आज सर्वत्र गणेश चतुर्थीचा उत्साह. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात, डोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पाचं स्वागत. घरोघरी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये गणरायाची प्राणप्रतिष्ठा. मुंबईत लालबागच्या राजासह प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळांमध्ये बाप्पा विराजमान. पुण्यात मानाच्या 5 गणपतींची प्राणप्रतिष्ठा. कोकणात घरोघरी भक्तिमय वातावरणात गणरायाचं आगमन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांकडून गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. संकटापासून रक्षण करून समृद्धी नांदू देत अशी केली प्रार्थना. श्री गणेशाचं अखंड कृपाछत्र राज्यावर राहावं अशा शुभेच्छा देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच जम्मू काश्मीरचे मतदार तिरंगाखाली मतदान करणार. आगामी निवडणूक ऐतिहासिक बनवण्याचं अमित शहा यांचं प्रचारसभेत आवाहन. भारताच्या परकीय गंगाजळीत विक्रमी वाढ. परकीय गंगाजळीत 2 अब्ज डॉलर्सहून अधिक वाढ होऊन ती सुमारे 683 अब्ज डॉलर्स इतक्या नव्या उच्चांकावर. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत गोळाफेकमध्ये होकाटा सेमाची कांस्य पदकाची कमाई. भारताची पदकसंख्या पोहोचली 27वर.